पाही पोरगी शेंबूड बघा, हे बघा शेंबूड यायला बोर खायला काय द्यायचं.
काय देऊ? हा, पीपी पाय ना कशी पडायची.
तर अशा प्रकारे काम चालू आहे. हे बघा अशा प्रकारे आपला गहू आहे. वैष्णवी गहू बघितला होता का तू? येत हे पहा आजीसाठी तिचा जीव निघत नाहीये. आजीलाच घ्या, आजीला घ्या. कुठे चालली? आल्या ना आजी, आल्या ना, चल ना, चला मग. कुठं आला तू? ए दद्या, दद्या, ए, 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 ए. तर मित्रांनो हे शेत आहे आपलं. ह्या आजी काम करायला, ह्या दोघी आल्या. आता आईला आणायला चाललोय वापस. तर लगेच भेटतो तुम्हाला एक 5 मिनिटात. तो बाय बाय. तर मित्रांनो आम्ही आलोय शेतात आणि इकडं बघा आजीनं एवढी दुरडी तोडली का.
त्याला उशीर लागत ना शेतात.
आणि विशेष म्हणजे पहा तोडताना बी पदर पडू द्यायचा नाही. हे जुन्या माणसाचं काम. आणि हिचा पहा, ही आई. आई तू बी तोडायली भाजी आज?
हा.
तुम्ही तिघी जणीत कोण जास्त तोडतं बघू आज. आजी कोण तोडीन जास्त?
हा. मला काय होतं बापा लावून येणार.
बाई, सगळ्या झाडाचीच नाही बुवा.
अहो मग तसंच करायला द्या.
दोन दोन तीन तीन शेटी घ्या.
चालेल.
इकडची घ्या ना, तिकडे फुलाची सगळी.
जे जे कमेंट करणार आहे, ज्यांना ज्यांना भाजी लागते त्याला द्यायची, त्यासाठी तोडायला लागल्या त्या फास्टमध्ये.
कोणाला द्यायची बापा?
जे आपल्याला फोनमध्ये द्यायची आजी. आप्या आजी कुठे आहे?
ती म्हणते मला तिथं सोडा भाजी हे करून.
ती खूप तोडा.
ते आई त्याच्या आजीच्या हाताला तेल लाव थोडं.
लावलं ना ते नाही?
आजी ते तेल लावा थोडं.
आ.
लावलं का नाही?
मी नाही लावलं, कुठे येत?
त्या थैलीत डबी होती, बोळ्याचं आणलं मी कापसाच्या.
तेल गिल लावा, कारण एखाद्या वेळेस हाता फुटण्याचे चान्सेस असतात.
कुठे?
सगळ्या हात आजीच्या हरभऱ्यात झाडं बी तोडायला लागले आजी तुम्ही.
ते काय नाही, मला नाही
काय
ते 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 तिथं तिथं
दिसना ते पडाना कुठून.
काय
ती म्हणते भाजी करू दे मला.
ते बोटाला हे असं बाहेरून लावा.
आता हे करा ना.
असे तोडा नाही एकूण एकाला असं.
काय काय चला ना आपल्या तिकडे जायचं आता, तिकडे जेवून येऊ आपण. चल.
चला चला चला.
तीन तीन याचं घ्यायचं ते वर.
तर मित्रांनो अशा प्रकारे चालू आहे, पण जाऊ दे, त्यांना जसं दिसतंय तसं करता येतं, करा बिनधास्त, काय विषय नाहीये. तुम्हाला जोपर्यंत तोडाय तोपर्यंत तोडा, मला सांगा, आपण घरी जाऊ, नाही तर मग खालच्या वावरात जाऊ. नाही का आजी?
खालच्या वावरात जा.
हा थोडी तोडा, तुम्हाला जमत नसेल तर उगा जास्त हे नका करू. हो येत. हे पहा आजीसाठी तिचा जीव निघत नाहीये. आजीलाच घ्या, आजीला घ्या. कुठे चालली?
आल्या ना आजी, आल्या ना, चल ना, चला मग चला.
काय चला चला, आले मी.
पिवशी घेतली का?
पिवशी घेतली का?
दुसरं नेन पिवशी मग आणखी अर्धा जीव इथं आणि अर्धा तिथं मी घेते वा.
या याच्यात कुठं गुंडाळा काही.
हो. किती दांड राहिले? कोणते हे इकडचे? 1 2 3, तीनच राहिले मित्रांनो. हे बघा मस्त पाणी चालू आहे इकडं. कोथंबीर बिथंबीर, मेथीची भाजी. ती मेथीची भाजी चट्ट हे उपटून नेली होती. हे दुसरी टाकलेली आहे काय? आणि तिकडं पलीकडे टाकली का त्या तिथं?
पलीकडे का? तिथं नाही का?
हे बघा इथं मेथीची भाजी आहे. मिरच्या आहे. आज मिरच्या तोडता येते का नाही काय माहिती.
मिरच्या तोडा.
तोडता येते. सकाळी किती वाजेला लाईट आली होती?
ते मग 8:30.
नाही हो, 9:30ला वाटतं.
नाही, 8:30ला लाईट कुठे येते पाय.
नाही पण शिवराप्पा म्हण 9ला आली होती.
9च्या आधी मी मोटर सुरू केली.
हे बघा अशा प्रकारे आपला गहू आहे. वैष्णे गहू बघितला होता का तू पेरला तवा? तर मित्रांनो ही पेरला तसं आलीच नव्हती, तर आज आली. पण आता आजपासून तिला म्हटलंय एक 4-5 दिवसाला किंवा 8 दिवसाला डेली शेतात यायचंय. व्हिडिओसाठी नाही आहे, पण जर टाईम पडला तर आपल्याला शेतात काम बी करावं लागतंय, त्याच्यामुळे कसं प्रॅक्टिस पाहिजे थोडीफार. त्याच्यामुळं म्हटलं आईसोबत, कारण असं पण नॉर्मल नॉर्मल काम केलं तर काही नाही एवढं. चल इथूनच आजचं जेवण बिवण सगळं इथं आहे. आणि नाना पाणी द्यायला लागले गावाला. लय लांब आहे आजी, बघ बघा बघा का उचलून आणू? उचलून नको म्हणताय, त्यांना एक तर लाज वाटते, त्याच्यामुळे ते नकोच म्हणताय. हे बघा, हे बघा, या तिघी आल्या माग. आजी आहे, आजी कोणाला हात पण लावू देत नाही. घेऊ का, घेऊ का तुम्हाला? ए आप्या, आप्या कुठे पी जायचं का पप्पी पीत? ए
इकडे तिथे जायचं. तिकडे कशाला चालवलं मी?
मित्रांनो आपण शेतामध्ये अशा प्रकारे जेवायला बसलो इथं. हे सगळे आजी,
होय, भाकर देऊ शिळी.
आमचा दद्या, नाना,
पोळ्या
वैष्णवी. ए भाजी काय आणली रे?
गोबीची भाजी, ठेचा, पापडाची चटणी, लोणचं.
वा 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 वा.
हा पीठ प्यायचं तुला?
पोळी.
पोळी
पोळी द्यायची? हा, पोळी दे.
तिला जेवायचंय रे.
ये इकडं, इथे मांडीवर माझ्या, चल मांडीवर ये.
इकडं मस्त पाणी चालू आहे आणि इकडं जेवायचा प्रोग्राम चालू आहे. चला जेवण करा, जा मम्मी कर चल.
चल.
ते खाऊ नको.
इथून हे का वाट
मग त्या उतरायला.
नाही.
नाही, आधी जेवण करा, मग नंतर जाऊ आपण मस्त पैकी. आपल्या जेवण नाही करायचं?
दे तुला.
<laughs> काय खातो? छान छान आहे का?
गगनाची शिदोरी.
छान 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 आहे. आणि आनंद फक्त गावाकडेच भेटणार तुम्हाला. शहरात गेले तर तुम्हाला एखाद्या महिन्यात समजा गावाकडे गेले तर आहे, पण आम्ही रोज घेऊ शकतो, पण घेत नाही. एक 4-5 दिवसात एक वेळेस आम्ही येतो. आणि नाना मी जर काम असलं तर येत असतो डेली, नाहीतर मग 2-4 दिवसाला तर 100% काम असतंच.
चला पुढे.
आजी ती चालले आहे. कुठं चालले आप्या?
आता उद्या परवा तेरवा 2-3 दिवस नाही
बोर आजी सोबत चालला तू? बाय. मित्रांनो, इकडं बोर आहे बघा, बोरीला बोर बघा किती येतं आणि खाली पण तेवढेच पडलेले आहे. वैष्णवी बोरं गोळा करते. काम तर बाजूला राहिलं, पहिलं खाण्याचं मस्त बोराचं हे चालू आहे. आई जेवण करायला लागली आणि त्याच्यानंतर लगेच मिरच्या तोडणार आहे. आणि हे बघा, हे लगे मस्त वाटायला लागले तिकडं दोघं जण.
हा, जा बा पप्पा.
हे बघा माकड कुठं चालला थैली घेऊन? ते आजीची आहे थैली आहे.
ते पिशवी टाकून रे, कुठं ती?
न.
आणि इकडं.
आजील दे ती पिशवी. चल आजील दे.
थैली दे, पिशवी टाकून रे कुठं?
काय करतो? आजीची पिशवी दे ना बाळा. ए बाळा, सगळे पाय भरले तुझे.
आण सांभाळून सांभाळून.
त्या आजी चालल्या ना आपल्या.
आजी आई
आनंद पहा. काय मी चाललो, तू जाय मम्मीकडे जाय तुझ्या. ए मम्मीकडे जा ना. आम्ही चाललो, सरक जाय तिकडे मम्मीकडे जा, मम्मीकडे जाय, जा पळ. नाही ही पिशवी आजीची, जा ते मम्मी आईकडे जा, ते तिकडे मम्मी आई, पळ जा मम्मी आईकडे. हा, तिला एवढा आनंद व्हायला ना, मस्त पळायला लागली, पाय सगळे भरून टाकले. <laughs> ठमक ठमक चलती. मित्रांनो, हे बघा आपल्या विहिरीचा नजारा. वा, एकदम खोल गेलंय पाणी, कारण 2-3 दिवस झाले आज मोटर चालू आहे. हे बघा, पाणी आता उपसायचंच, उपसणार नाही म्हणा, झालं आता अर्धा एक तासाचं पाणी राहिले. अशा प्रकारे गहू आहे, नाना पाणी देत आहे. तो म्हणत असेल पप्पाला पाणी द्यायला लावतोय, पण त्यांना जेव्हा आनंद भेटतोय ना त्याच्यातून, ते कशातूनच भेटत नाही. कारण ते ड्युटीला होते त्यावेळेस त्यांना शेतात यायला जमत नव्हतं, पण आता ड्युटी सोडली त्यांना लय आनंद आहे. शेतात विहीर खणली, पाणी आहे, मस्त शेती करतात ते. शेती म्हणजे असेच टाइमपास काम करतात समजा, जास्त मरमर नाही करत आणि करू पण नाही देत मी. होईल तोपर्यंत आम्ही दोघं जण ॲडजस्ट करतो शेतीचं. त्यांच्यासोबत सोबत असतो मी नेहमी. पाणी द्यायचं काम ते मस्त करतात. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, तुम्हाला एक चॅलेंज आहे. जे पण ह्या झाडाचे, हे जेवढे झाडं दिसत आहे तुम्हाला, हे एक आणि हे एक, जे पण ह्या झाडाचं नाव सांगाल ना त्याला आपण नक्की बक्षीस देऊ. कारण हे दोन झाड आहे. कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशाचं आहे म्हणून. नाही का रे आई? ओळखता येईल का बायांना? जे बघताय ना, जे आपल्याला कमेंट करताय ना, ते नक्की कमेंटमध्ये सांगा की हे कशाचे झाड आहे. तरी मला वाटतंय सगळे आता खेड्यातलेच आहे बऱ्यापैकी आहेत, तुरळक शहरातले, त्यांना पण लक्षात येईल. तर माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशाचे झाड आहे म्हणून.
खतन पाणी आता उद्या सकाळी ते आली का धुणं.
चालतं. मित्रांनो हे भोंप्या बघा कसा पाणी खेळतोय. काय बिल्या, काय पिपी, धर पिपीला, धर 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 धर. ती एवढी मज्जा वाटायला लागली, मस्त खेळायला लागली पाण्यात. नको आप्या त्याला, सोड सोड सोड. सद्दी वही सद्दी. तिला मस्त मजा वाटायला लागली मित्रांनो खेळायला पाण्यात. सर्दी ऑलरेडी झालेली आहे, पण काय करणार, तिला तिकडं नेलं की रडायला लागली. आप्या नको ना ग, चल ए दिदे. तर मित्रांनो अशा प्रकारे आले आहे एरीकड. तिकडं बोरं बिरं घेतले त्यांनी, काम काही जास्त नव्हतंय. आणि ते भाजी खुडायचं आहे, तर आता या दोघी जणी वर जातील भाजी खुडायला आजीसोबत. मी नेमकंच आजीला सोडून आलोय. ए तिकडे कधी जाणार तुम्ही?
आता थोड्या वेळानं.
ही पोरगी काही काम सुधरू देत नाहीये. टमाट्या, ए टमाट्या,
पिशव्या लागते.
ए टमाट्या, ए इथलं काम झालं का? तुम्ही बोरं बिरं घेतले का?
खाली करायचं तिथं.
ऊस गीस ऊस नाही घ्यायचा? आज संक्रांत आलेली आहे, आपण डबल 2-4 दिवसांनी सगळेजण वापस येऊ शेतात. आणि आता हे विहिरीचं पाणी बघितलं का?
थांब, घेते, थांब.
भरपूर खोड गेलाय पाणी. पण डबल आता 1-2 दिवस बंद राहिले ना, डबल ही विहीर भरून जाते, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
अर्धा
निसर्गाचं एकदम भारी आहे. आता हे सगळं पाणी उपसलं, डबल उद्याचे दिवस बंद राहिले परवा दिवशी डबल पाणी येणार तिला. ए आप्या हे निसटलं ना ग.
बांधायचं.
त्या ड्रेसचा एकच प्रॉब्लेम आहे, ते सिल्क असल्यामुळं काय होतंय, गाठ बांधली तरी ती निसटून जाते, पण तिला काही नाही आहे त्याचं.
याला पट्ट्याच लावून दिल्या. तिला म्हणा अशा पट्ट्या लावून दिली.
वैष्णवी किती वेळेस आली वावरात? हा,
तिसरी वेळेस, तिसऱ्या वेळेस.
लग्नाला किती वर्ष झाले? 3 वर्षात 3 वेळेस, म्हणजे एका वर्षाला एक वेळेस वावरात. आणि आता तुम्ही म्हणत असाल, पण विषय असा आहे, एखाद्या पोराला लग्न करायचं असेल तर त्याचे आई वडील पहिले विचारते याला शेत किती, वावर किती. आणि पोरी बघा किती स्मार्ट आहे, मस्त वावरात येते लगे वावराचं विचारत्या. वावर नसलं की पोरगी देत नाही, आणि असलं तर अशा घरी बसून राहत्या. किती अवघड परिस्थिती आहे. आता प्रत्येकाचं तुम्ही बघितलंच असेल की शेतीशिवाय कोणीच मुलगी देत नाहीये. आपण पण झालं तरी, पण मुलीनं पण वावरात जायला पाहिजे. आता बघा आईनं आल्या आल्याच खुरपा हातात घेतले. इथं हे खुरपायचं, इथं हे गवत झालेलं आहे थोडं. आणि हे बघा पोरीला घेऊन उपाय. आणि बोली तर असे करते की वावरात जाणार नाही, खुरपाणार नाही, पोरगी देतो. पण आता काही नाहीये, आता आपण बी सुरू करणार आहे मस्त. 8 दिवसातून किती वेळेस आणशील वावरात तिला?
दोनदा.
हे गहू आपण काढायचा, तर गहू आम्ही घरीच काढण्याचा प्लॅन आहे, बघू.
हा. हरभरा.
सानवी बी मोठी होती तोपर्यंत. हरभरा नाही जपणार आहे का जपन?
हरभरा उन्हाळा राहत नाही. सकाळी यायचं, खुरून काढायचं आणि जायचं घरी.
सकाळी 6 वाजेला. आई तू कधी वावरात जाणं बंद केलं? म्हणजे असं रोजानं जायची तू तर?
2-4 वर्ष झाली.
5 नाही जास्त झाले असं ना,
हा, रोजानं जायचं. जालन्याला गेल्यापासून नाही, परतूरला गेल्यापासून नाही.
15 पासून,
हा.
2015 पासून नाही तर आई डेली 8 दिवस, 8च्या 8 दिवस वावरात कामाला जायची. मस्त. आम्ही आमचे शिक्षण बिक्षण चालू होते ना त्याच्यामुळं, आणि तेव्हा पैशाचं पण एवढं काही नियोजन नव्हतं, कारण नाना होते त्यांना बी एवढं काही खास पेमेंट नव्हतं, त्याच्यामुळं काय वावरात जावंच लागायचं. आणि तिच्याशी आमच्या शेजारच्या सगळ्या तिच्या मैत्रिणी सगळ्या वावरात जायच्या, त्याच्यामुळं काही नाही. पण ज्या वेळेस समजा आम्हाला चांगल्या प्रकारे समजा पैसे ते जॉब बीब लागले, पैसे गिसे कमवलं, तर आम्ही थोडंफार समजा शेतात जाणं बंद केलं. आणि तेव्हापासून ती आपल्या घरच्याच वावरात येते, पण घरच्या वावरात यायला कधीच तिनं असं हे नाही केलं की आता जाणार नाही, हे नाही. पण मस्त आमच्या घरच्या वावरात आम्ही सगळेजण येतो, पण जास्त करून ती येते थोडंफार. आई आपण जास्त बाया लावत नाही ना, आम्ही जास्त बाया लावत नाही, होईल तोपर्यंत आई ॲडजस्ट करते.
नाही.
केलं केलं बी समजा बाया लावल्या तरी बी आई असते त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि तिला पहिल्यापासून सवय आहे बघा, लग्न झालं तसं नाही का रे आई?
हा.
तुला पण पहिले सवय नसेल ना?
हा.
हा. आणि वैष्णवी जोशी तू गेली होती का रे कधी घरच्या वावरात तिकडं?
इकडे किती वावर होतो तिकडे त्यांना?
त्यांना का म्हणजे 10-12 एकर.
10-12 एकर आहे, पण तिकडं पण काही जास्त वावरात जायचं काम नाही पडलं, त्याच्यामुळं तिला काही वावराचं एवढं काही आहे का, करता येईल का आईसोबत? काढता येईल का तुला?
करता येईल ना.
काय खाल्लं तू?
बोल.
वा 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 वा.
बोर नको देऊ ग बाई, पोटात येत असतं बरं आता पोरगी.
संपलं गेलं.
पाही पोरगी शेंबूड बघा, हे बघा शेंबूड यायला बोर खायला काय द्यायचं.
काय देऊ? हा ती पाय ना कशी पडायली.
तर अशा प्रकारे काम चालू आहे. ए आप्या खाऊ नाही दे, शी आहे, शी आहे.
बोर कसं लागतं तिला.
काही नाही आता.
तर भेटतो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि एक विशेष म्हणजे कमेंट मस्त येत आहे आणि पुढचा व्हिडिओ कशावर बनवायचा हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आपले 5000 कंप्लीट झालेले, तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद की आम्हाला असं सपोर्ट केल्याबद्दल. कारण मला वाटलं नाही की माझे व्हिडिओ बघायला आवडेल तुम्हाला, पण तुम्ही जो सपोर्ट दिला आहे ते खरंच एक नंबर आहे. असं सपोर्ट करा. तोपर्यंत बाय बाय.